नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर इथे एक जाहिरात निघालेली आहे आणि नोकरीचं ठिकाण चंद्रपूर असून आपल्याला या ठिकाणी जी जाहिरात निघालेली आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पदांकरता तीस हजार रुपये ते पन्नास हजार रुपयापर्यंत आपल्याला प्रति महिना वेतन मिळत आहे. सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर इथं C S R manager, biologist, C C C F office Nagpur, त्यानंतर visual designer, G I S data manager, याशिवाय सी एस आर मॅनेजर ही जी काही चार पदं आहेत यांच्याकरता प्रत्येकी एक जागेकरता ही जाहिरात निघालेली आहे आणि जवळपास तुम्हाला चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये इथं पगार मिळतोय. व्हिज्युअल डिझायनर साठी तुम्हाला तीस हजार रुपये प्रति महिना आपल्याला इथं वेतन मिळत आहे. त्या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन जे आहे ते क्वालिफिकेशन आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात, या संदर्भामधली ऑफिशियल जाहिरात जी आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. या संदर्भामध्ये आपल्याला काही एक्सपिरियन्स असतील, त्याचप्रमाणे असलं आपल्याला पीजी क्वालिफिकेशन, युजी क्वालिफिकेशन आणि आपल्याला असणारी आपले स्किल्स हे सुद्धा इथे मेन्शन केलेले आहे. याशिवाय बघा, आपण व्हिज्युअल डिझायनर बघताय, त्याच्याकरता गव्हर्नमेंट प्रोजेक्टमध्ये काम केलेला अनुभव असणं गरजेचं आहे. डिझाईन मध्ये तुम्हाला डिग्री पाहिजे आणि याच्याशिवाय G I S data manager याच्यामध्ये बघा आपल्याला बॅचलर डिग्री पाहिजे जिओग्राफी किंवा जिओ इन्फॉर्मॅटिक्स किंवा एन्व्हायरमेंटल सायन्स किंवा कम्प्युटर सायन्स मध्ये. आणि याशिवाय तुम्हाला काही सॉफ्टवेअर्स आहेत जसे की G I S, Q G I S किंवा सिमिलर टूल असतील, त्याचा सुद्धा अभ्यास असणं आपल्याला गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे एक्सपिरियन्स गरजेचा आहे. अर्ज करण्याची पद्धती जी आहे ती ऑनलाईन किंवा ऑफलाईन आपल्याला करता येईल. अर्ज करण्याकरता त्यांनी गुगल फॉर्म मध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याचा पत्ता वनसंरक्षण तथा क्षेत्र संचालक ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर यांचे कार्यालय, मूल रोड, चंद्रपूर. आणि जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रकाशित होत आहे ती W W W dot mahaforest dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. मित्रांनो, ती जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. अधिक माहिती करता आपली ही जाहिरात सुद्धा डाउनलोड करा. आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.